भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारात जखमी असलेले महेश गायकवाड यांच्या प्रकृतीबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. गोळीबारात गंभीर जखमी असलेले महेश गायकवाड यांच्या प्रकृतीत आता सुधारणा होत आहे. गेल्या दोन दिवसांपासून शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोळीबारात गंभीर जखमी असलेल्या महेश गायकवाड यांची प्रकृती दोन दिवस चिंताजनक होती. मात्र आता त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती समोर आली असून आता ते शुद्धीवर आहेत. महेश गायकवाड शुद्धीवर आल्याची माहिती मिळताच खासदार डॉक्टर Drshikantshinde यांनी रुग्णालयात जाऊन महेश गायकवाड यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. शुक्रवारी रात्री आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. या गोळीबारात महेश गायकवाड यांना तब्बल सहा गोळ्या लागल्या होत्या. ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करून त्यांच्या शरीरातून सहा गोळ्या बाहेर काढण्यात आल्या आहेत. आता त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असून ते शुद्धीवर आल्याची दिलासादायक माहिती समोर आली आहे.